न्याय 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 म्हणून भैयालाल भोतमांगे यांचा 2017मध्ये मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर ती गोष्ट म्हणजे ते त्यांच्या कुटुंबाला न्याय देऊ शकले ना. ज्या ज्या कुटुंबातील पत्नीवर बलात्कार, सामूहिक बलात्कार झाला, नग्न धिंड काढण्यात आली, मुलीवर सामूहिक बलात्कार झाला, नग्न धिंड काढण्यात आली, त्याच्या मुलाचे गुप्तांग कापण्यात आले, क्रूरपणे मारण्यात आलं, पुरावे नष्ट करण्यासाठी म्हणजे मृतदेह तळ्यामध्ये टाकण्यात आले आणि एवढं सुद्धा होऊन सुद्धा त्यांना न्याय मिळाला का? तर तुम्ही निश्चितच त्याचं उत्तर आहे की त्यांना न्याय मिळाला नाही. कारण या देशामध्ये जात धर्म पंथ बघून, या देशामध्ये उच्च नीच बघून, या देशामध्ये राजकीय पक्ष बघून, या देशामध्ये तुम्ही सत्ताधाऱ्यांचे नातलग असाल किंवा सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असाल तर तुम्हाला न्याय दिला जातो, असे काही घटनाक्रम समोर येत आहेत. या घटनेच्या संदर्भात सुद्धा, खैरलांजीच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा 29 सप्टेंबर रोजी ही घटना घडली आणि 29 सप्टेंबर रोजी घटना घडलेली असताना देखील, पूर्ण गावाच्या समोर घटना घडलेली असताना देखील, पूर्ण गाव हे म्हणजे उघड्या डोळ्यानं साक्षीदार असताना, I witness असताना देखील ही घटनेच्या संदर्भात पोलीस प्रशासन हे तक्रार हे दाखल करण्यासाठी म्हणजे FIR दाखल करण्यासाठी किती दिवस लागले? 1 तारीख म्हणजे उघडा 1 ऑक्टोबरचा दिवस उजाडावा लागला, म्हणजे मृतदेह सापडावं लागले. म्हणजे तोपर्यंत काय फक्त पुरावे नष्ट करायचे होते का, पुरावे नष्ट करण्याचे षडयंत्र होतं का, असाही प्रश्न नक्कीच निर्माण झालेला होता. अधिकारी जय भीम. Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज 29 सप्टेंबरचा दिवस आहे आणि आजपासून 18 वर्षापूर्वी या महाराष्ट्रामधला देशाला हादरून टाकणारी घटना भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी हत्याकांडाच्या घटनेने घडलेली होती. अख्खा देश या घटनेने ढवळून निघाला होता. जातीवादाचं एक भयानक रूप, एक क्रूर स्वरूप आपणाला सर्वांना पाहायला मिळालेलं होतं. खैरलांजी जे भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गाव आहे, त्या खैरलांजी गावामध्ये भोतमांगे कुटुंबाची जातीवादी मानसिकतेतून क्रूरपणे हत्या करण्यात आली. त्या कुटुंबातील 4 सदस्यांना म्हणजेच भैयालाल भोतमांगे यांची पत्नी सुरेखा असतील, त्यांचा मुलगा सुधीर, रोशन आणि मुलगी, एकुलती एक मुलगी प्रियंका हिचा म्हणजे या सर्वांचा क्रूरपणे हत्या करण्यात आली. आणि विशेष म्हणजे भैयालाल भोतमांगे यांच्या कुटुंबाला या दिवशी 29 सप्टेंबर 2006 रोजी त्या गावातील खैरलांजी गावातील जातीवादी मानसिकतेने ग्रासलेल्या क्रूर म्हणजे पशु तर कसं म्हणावं, म्हणजे पशूंना तर म्हणजे ही येऊ शकते, ते म्हणजे करुणा येऊ शकते, येऊ शकेल, परंतु इथल्या जातीवादी माणसाला करुणा निश्चितपणेच येत नाही. असाच प्रकार त्या ठिकाणी निश्चितपणे दिसून आलेला होता. कारण भैयालाल भोतमांगे यांच्या कुटुंबातील 4 सदस्यांना क्रूरपणे मारलं आणि म्हणजे सांगायचं म्हणजे सुरेखा भोतमांगे आणि प्रियंका भोतमांगे यांचा सामूहिक बलात्कार करण्यात आला. 50 ते 70 जणांच्या जमावाने त्यांच्या घरावर आक्रमण केलं, म्हणजे कुटुंबावर अतिक्रमण करून पूर्ण गावामध्ये नग्न धिंड काढली त्या 4 जणांची. आणि त्या घटनेमध्ये आणखी एक म्हणजे म्हणजे माणुसकीला आणि म्हणजे सर्व कुरूपणाला कळस करणारी घटना जी होती ती स्वतःच्या आईवर आणि बहिणीवर त्या रोशन आणि सुधीर नावाच्या मुलाला, त्या स्वतःच्या मुलाला म्हणजे बहिणीवर आईवर बलात्कार करण्याची चॉईस देण्यात आली. जर तुम्ही बलात्कार जर केला तर तुम्हाला जीवन सोडण्यात येईल, परंतु त्यांनी नकार दिला आणि त्या नकारातून त्यांचे गुप्तांग छाटण्यात आले आणि त्यांना क्रूरपणे मारण्यात आलं. त्या 4 जणाला म्हणजे पूर्ण गावामध्ये नग्न धिंड काढण्यात आली आणि त्यांचे मृतदेह जवळच्याच म्हणजे तळ्यामध्ये पुरावा नष्ट करण्यासाठी फेकून देण्यात आले. आणि ही घटना म्हणजे उघड्या डोळ्याने इथल्या म्हणजे बघा, ज्या उघड्या डोळ्याने अख्खं गाव बघतच होतं, परंतु त्या गावातील ज्या माता भगिनी आहेत त्यासुद्धा या घटना उघड्या डोळ्याने बघत होत्या. म्हणजे या देशामध्ये तुम्ही विशिष्ट जातीचे जर असाल तर तुम्हाला 100% म्हणजे अन्यायाला सामोरं जावं लागतंय किंवा तुम्हाला तुमच्यावर अन्यायच केला जातो किंवा तुम्ही अन्यायाला विरुद्ध म्हणजे विरोध करायचा नाही, अशीच मानसिकता इथल्या काही लोकांची म्हणजे जातीवादी मानसिकतेची लोकांची दिसून येते. कारण नग्न धिंड काढत असताना किंवा म्हणजे अख्खं गाव तिथं आक्रमण करत असताना कुठल्याही पुरोगामी विचाराच्या माणसानं कुठल्याही म्हणजे ज्या म्हणजे महाराष्ट्राला देशाला ज्या महापुरुषांचा वारसा आहे, महाराष्ट्राला विशेषतः शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा समृद्ध वारसा लाभलेला आहे, संत परंपरेचा समृद्ध वारसा लाभलेला आहे, तरी परंतु जाती व्यवस्थेचे चटके इथल्या या देशामध्ये हादरून टाकणारे चटके किंवा हादरून टाकणारी आग म्हणजे पिछा सोडायला तयार नाही. म्हणून ह्या खैरलांजी घटनेनं भोतमांगे कुटुंब जे आहे अख्खं उद्ध्वस्त झालं. आणि उद्ध्वस्त होण्यामागं कारण काय, तर फक्त जात, जात म्हणजे जात, म्हणजे जात नाही ती जात. आणि ह्या जातीतून माणसामध्ये भेद करून माणसा माणसामध्ये एक विषमतेचं बीज पैदा करून कशा पद्धतीनं म्हणजे जीवन संपवलं जाते हा याचाच नमुना पाहायला मिळाला होता. भैयालाल भोतमांगे यांचं जे कुटुंब होतं खैरलांजी जे राहत होतं त्या कुटुंबाकडे थोडीशी शेतजमीन होती आणि त्या शेतजमिनीवरती उदरनिर्वाह करत होते. आणि उदरनिर्वाह करत असताना एक स्वाभिमानाने आणि सन्मानाचं जीवन जगत होती किंवा आपल्या शेतामध्ये कष्ट करून एक एक स्वाभिमान त्यांच्यामध्ये निर्माण झालेला होता. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे जे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा जो मूलमंत्र दिला होता आणि त्याच्यातून जो स्वाभिमान निर्माण झाला होता, त्या पद्धतीने कॉलर टाईट करून जगत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या कुटुंबाची ती प्रमुख म्हणून सुरेखा भोतमांगे, जी भैयालाल भोतमांगे याची पत्नी होती, ती एक मुलांना एक आदर्श नागरिक घडवण्याच्या प्रक्रियेत होती. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं शिक्षण घेऊन एक चांगलं सन्मानाचं जीवन जगावं अशा पद्धतीची प्रेरणा देणारी महिला होती. आणि त्या जी प्रियंका भोतमांगे आहे, जी मुलगी आहे त्या भोतमांगे कुटुंबातली प्रियंका, ती अतिशय हुशार, चाणाक्ष आणि एकदम टापटीप राहणारी मुलगी होती. आणि त्या गावातील शाळेमध्ये किंवा त्या म्हणजे जी शाळा आहे त्या शाळेच्या परीक्षेमध्ये सुद्धा, शालांत परीक्षा असेल किंवा म्हणजे त्या शाळेच्या ह्याच्यामध्ये विशेष प्रावीण्यासह ती म्हणजे पास झाली होती असं देखील सांगितलं जाते. परंतु एक महार समाजातील महिला असेल, महार समाजातील कुटुंब असेल, हे कशा पद्धतीनं म्हणजे अभिमानानं आणि स्वाभिमानानं राहू शकतं आमच्या समोर, ही जी मानसिकता इथल्या काही जातीवादी मंडळीची असते, त्या जातीवादी लोकांच्या हिंस्र मानसिकतेतूनच अशा पद्धतीचं म्हणजे शोषण आणि अशा पद्धतीचं भक्षण केलं जातं, हे वारंवार आपल्या देशामध्ये दिसून येत आहे. भैयालाल भोतमांगे यांच्या कुटुंबातील जी शेतजमीन होती, त्या शेतजमिनीच्या जी रस्ता, त्या शेतजमिनीकडे जाणाऱ्या रस्ता मुद्दाम करायचा आणि त्या शेतातून रस्ता घालायचा आणि मग ह्या कुटुंबाला वेठीस आणायचं किंवा कुटुंबावर अन्याय करायचा, या मानसिकतेतून ते रस्ता बनवण्याचा जे प्रक्रिया सुरू झाली आणि त्या प्रक्रियेला भोतमांगे कुटुंबाने विरोध केला. विशेषतः सुरेखा भोतमांगे आणि त्यांच्या कुटुंबाने विरोध केल्यानंतर हा विरोध कसे करू शकतात आणि त्यांना जो मदत करणारा जो म्हणजे व्यक्ती होता सिद्धार्थ गजबे, जे की गावचा एका पोलीस पाटील होता. म्हणजे या देशामध्ये तुम्ही पोलीस पाटील असाल, पोलीस व्हा, तुम्ही कमिशनर व्हा, कोणी काय काही व्हा, परंतु तुमची जात जर म्हणजे तुम्ही खालच्या जातीचे, म्हणजे इथल्या तथाकथित जे सडलेल्या विकृत मानसिकतेच्या लोकांनी स्वतःला म्हणजे वरच्या जातीचं सिद्ध करून दुसऱ्या जातीचे लोक हे कनिष्ठ असतात किंवा म्हणजे तुच्छ असतात, अशी जी मानसिकता बाळगलेले लोक आहेत ते काय समजतात म्हणजे या महार जातीला किंवा म्हणजे इथल्या म्हणजे दलितांना कनिष्ठ समजतात, तुच्छ समजतात. आणि म्हणून ती जी म्हणजे कुटुंब एक बाबासाहेबांच्या विचारात राहत होतं, ती त्यांना म्हणजे आपल्याकडे शब्द देखवत नव्हतं आणि त्या देखवत नसलेल्या भूमिकेतूनच त्या कुटुंबाची हत्या करण्यात आली. आणि त्यांना जो सिद्धार्थ गजबी नावाचा जो पोलीस पाटील होता तो मदत करत होता, ही सुद्धा त्यांना गोष्ट खटकत होती. आणि या घटनेतूनच म्हणजे रस्ता घालायचा त्याच्या शेतातून आणि त्यांचं पीक नष्ट करायचं किंवा मुद्दाम जाणीवपूर्वक कुरापत काढायची, ह्या गोष्टीला विरोध केल्यामुळं ही म्हणजे बघा ही लय माजलेत किंवा ही लय म्हणजे म्हणजे आमच्या उरावर नाचायलेत अशा भूमिकेतूनच ही घटनाक्रम झाला असंही त्या म्हणजे बोललं जात आहे किंवा म्हणजे अशा भूमिकेतूनच ही घटना झालेली आहे. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधानानुसार सर्व चाललं जात आहे, परंतु संविधान चालवणारे लोक जे आहेत किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा म्हणजे या अन्याय अत्याचाराला न्याय देण्याची गोष्ट जेव्हा जेव्हा येते तेव्हा जात बघून, धर्म बघून, पंथ बघून न्याय दिला जातो. आणि त्याचाच एक भाग म्हणून भैयालाल भोतमांगे यांच्या कुटुंबावर जी म्हणजे त्यांचं हे कुटुंब जातीवादाच्या आगीमध्ये भस्म झालं, नष्ट झालं, तरी पण त्यांना म्हणजे न्याय अद्यापर्यंत मिळालेला नाही असंच म्हणावं लागेल. न्याय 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 म्हणून भैयालाल भोतमांगे यांचा 2017मध्ये मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर ती गोष्ट म्हणजे ते त्यांच्या कुटुंबाला न्याय देऊ शकले ना. ज्या ज्या कुटुंबातील पत्नीवर बलात्कार, सामूहिक बलात्कार झाला, नग्न धिंड काढण्यात आली, मुलीवर सामूहिक बलात्कार झाला, नग्न धिंड काढण्यात आली, त्याच्या मुलाचे गुप्तांग कापण्यात आले, क्रूरपणे मारण्यात आलं, पुरावे नष्ट करण्यासाठी म्हणजे मृतदेह तळ्यामध्ये टाकण्यात आले आणि एवढं सुद्धा होऊन सुद्धा त्यांना न्याय मिळाला का? तर तुम्ही निश्चितच त्याचं उत्तर आहे की त्यांना न्याय मिळाला नाही. कारण या देशामध्ये जात धर्म पंथ बघून, या देशामध्ये उच्च नीच बघून, या देशामध्ये राजकीय पक्ष बघून, या देशामध्ये तुम्ही सत्ताधाऱ्यांचे नातलग असाल किंवा सत्ताधाऱ्यांच्या जवळचे असाल तर तुम्हाला न्याय दिला जातो, असे काही घटनाक्रम समोर येत आहेत. या घटनेच्या संदर्भात सुद्धा, खैरलांजीच्या घटनेच्या संदर्भात सुद्धा 29 सप्टेंबर रोजी ही घटना घडली आणि 29 सप्टेंबर रोजी घटना घडलेली असताना देखील पूर्ण गावाच्या समोर घटना घडलेली असताना देखील पूर्ण गाव हे याचं म्हणजे उघड्या डोळ्यानं साक्षीदार असताना, I witness असताना देखील ही घटनेच्या संदर्भात पोलीस प्रशासन हे तक्रार हे दाखल करण्यासाठी म्हणजे FIR दाखल करण्यासाठी किती दिवस लागले? 1 तारीख म्हणजे उघडा जाऊ 1 ऑक्टोबरचा दिवस उजाडावा लागला, म्हणजे मृतदेह सापडावं लागले. म्हणजे तोपर्यंत काय फक्त पुरावे नष्ट करायचे होते का, पुरावे नष्ट करण्याचे षडयंत्र होतं का, असाही प्रश्न नक्कीच निर्माण झालेला होता. आणि म्हणून या संदर्भामध्ये जे म्हणजे जातीवादी लोक आहेत किंवा जातीवादी पक्षाचे लोक आहेत किंवा ज्या लोकांना म्हणजे जे लोक अन्याय अत्याचार करतात त्या अन्याय अत्याचार करणारे लोकांना वेगवेगळे पक्ष, इथले सत्ताधारी पक्ष असेल किंवा वेगवेगळे जातीवादी म्हणजे लोक असतील, हे त्यांना संरक्षण देण्याचंच काम करतात. पण इथल्या आपल्या लोकांना, आपल्या म्हणजे इथल्या सर्वसामान्य लोकांना, इथल्या दलितांना, आंबेडकरवादी विचार लोकांना म्हणजे कधी समजणार हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. काही लोक म्हणजे अन्याय अत्याचार आवाज उठवतात, परंतु काही लोकांनी स्टँडर्ड गुलामगिरी स्वीकारण्याचाच मार्ग स्वीकारलेला आहे. जे लोक शोषण करतात किंवा शोषण करणाऱ्यांना हात बळकट करतात किंवा त्यांचं संरक्षण करतात, अशा जातीवादी पक्षांना मतदान करतात किंवा जातीवादी लोकांना म्हणजे सत्तेमध्ये बसवतात, असं यामुळे न्याय मिळेल का हा देखील प्रश्न या ठिकाणी निश्चितच निर्माण झालेला आहे. तर खैरलांजी घटनेच्या संदर्भात म्हणजे 18 वर्ष पूर्ण होऊन गेलं, परंतु अद्यापर्यंत आपल्या देशामध्ये या घटना सातत्याने अशा पद्धतीने घडत आहेत. आज मिनिटा मिनिटाला, सेकंदा सेकंदाला, क्षणाक्षणाला ॲट्रॉसिटीच्या घटना घडत किंवा दलित अन्याय अत्याचाराच्या घटना घडत आहेत. म्हणजे खैरलांजीची घटना घडली आणि तिथं न्याय मिळाला आणि पुन्हा घटना घडल्या तर असा भाग नाही, तर सातत्याने ह्या अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. आणि ही घटना का घडत आहेत? जर तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं जर चांगल्या पद्धतीने राहत असाल, सुटाबुटात राहत असाल, तुम्ही चांगले चांगले कपडे घालत असाल, तुम्ही चांगलं अन्न खाण्याचा प्रयत्न करत असाल, तुम्ही एका म्हणजे गावामध्ये तुम्ही म्हणजे प्रॉपर्टी घेण्याचा किंवा म्हणजे घर बांधण्याचा, बंगला बांधण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला निश्चितपणेच या जातीवादी जो राक्षस आहे, जातीवादी पिल्लावळं जी आहेत ती तुम्हाला म्हणजे कशाही अर्था हेतूने ठेचून टाकण्याचाच प्रयत्न करतात. अशाच बाबी या ठिकाणी दिसून येत आहेत. आक्रोश चित्रपट आपण सर्वांनी पाहिला असेल, अजय देवगण, अक्षय खन्ना यांचा. त्या चित्रपटामध्ये अजय देवगण एक म्हणजे स्टोरी सांगत असतो एक क्षणामध्ये की जातीवादाची किती धाकता आहे या देशामध्ये. एक गावामध्ये दलित कुटुंब राहत असते आणि ते दलित कुटुंब आपल्या कष्टानं पायी पायी जोडून थोडीशी शेतजमीन विकत घेत असते आणि ते शेतजमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने पीक येत असते. आणि त्या पीक आल्यानंतर गावचा जो जमीनदार असतो, गावचा जो उच्चवर्णीय असतो, म्हणजे गावचा जो मुखिया असतो, जातीवादी मुखिया, तो येत असतो आणि तो आल्यानंतर त्या दलिताला म्हणत असतो, "अरे, तुम तो जमीनदार बन गए." मग ते दलित उत्तर देत आहे, "हम कितने पैसे जोड दे किंवा हम कितने भी अमीर हो जाए किंवा काही काही जरी झालं तर आम्ही जमीनदार होऊ शकत नाही, ठाकूर होऊ शकत नाही किंवा उच्चवर्णीय होऊ शकत नाही. तर एवढंच होऊ शकेन की या पिकातून किंवा या कमाईतून, कष्टातून मी माझ्या लेकरांना चांगले शिक्षण देऊन ठाकूरांच्या, इथल्या जमीनदाराच्या, इथल्या उच्चवर्णीयांच्या जे लोकांपेक्षा सुद्धा माझे मुलं काय होतील, सक्षम होतील किंवा सुटबुटात राहतील. पण मग ही जी आहे म्हणजे मजाकमध्येच त्यांना दलितांनी सांगितलं की अशा पद्धतीनं, परंतु त्यांना ही मजाक कम आणि गाली जादा आणि थप्पड मारल्यासारखंच झालं. अशा पद्धतीने त्यांनी म्हणजे अजय देवगणनं सांगितलं. आणि तिथं त्या ठाकूराने, त्या जातीवादी ठाकूर असेल, जातीवादी मानसिकतेने ग्रस्त उच्चवर्णीय असेल, त्याने काय केलेलं आहे, रातोरात ते पीक, त्याचं उभं पीक जाळून टाकलं, घरदार जाळून टाकलं, त्यांचे गाई असतील, जनावर असतील, हे सर्व जाळून टाकले. आणि म्हणून तुम कितना भी बडा बन जाओ, लेकिन म्हणजे तुमची जात बदलू शकत नाही. तुम्ही कितीही शिकला तरी तुमच्यातला म्हणजे जो जातीचा ठप्पा लावलेला आहे, तुमच्या ह्याच्यावर शिक्का मारलेला आहे की तुमची जात ही तुच्छ आहे, तशा पद्धतीचीच वर्तन आजही आपल्या देशामध्ये निश्चितच दिसून येत आहे. म्हणून न्याय मिळाला का? न्याय निश्चितच मिळाला का? याचं उत्तर म्हणजे इथली जनता 100% देऊ शकते की न्याय मिळाला नाही. न्याय, न्याय, न्याय म्हणून भोतमांगे कुटुंबातील आखरी जी कडी होती, आखरी जो म्हणजे भैयालाल भोतमांगे होता, यांचं न्याय न्याय म्हणून मृत्यू झाला आणि न्याय काय मिळाला नाही. म्हणून या देशामध्ये जगत असताना किंवा देशामध्ये ॲट्रॉसिटी ॲक्ट असताना, सगळ्या गोष्टी असताना इथल्या दलितावर वारंवार अन्याय अत्याचार, बलात्कार, खून, मर्डर ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी, शोषण या जातीच्या आधारावर होत आहे. मग ही थांबलंय का? तर याचं उत्तर नक्कीच नाही असंच मिळू शकतंय. आज म्हणजे सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो सुप्रीम कोर्टाने निर्णय म्हणजे सुप्रीम कोर्टाचं जे मत आहे की इथला आरक्षणाच्या संदर्भात सबवर्गीकरणाचं असेल, इथल्या आरक्षणा संदर्भात दलितांच्या SC STच्या जे क्रिमिलेयरचं तत्व असेल, हे क्रिमिलेयरचं तत्व आणून म्हणजे तुम्ही स्वाभिमानाने सन्मानाने जगत आहात तर मग ते तुम्हाला क्रिमिलेयर लावून पुन्हा गुलामगिरीकडे पाठवायचं, पुन्हा तुम्ही म्हणजे ते गुलामी केली पाहिजे असंही म्हणजे त्याच्यातून संदेश द्यायचा आहे का, हा देखील प्रश्न निर्माण होत आहे. राहुल गांधी यांनी ज्या पद्धतीनं विदेशामध्ये जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा केली, ती संपवत असताना म्हणजे या देशातला जातीवाद संपलाय का, या देशातला जात बघून अन्याय अत्याचार करण्याची म्हणजे श्रृंखला संपली आहे का, या देशामध्ये विशिष्ट जातीचे दलितांवर इथल्या म्हणजे विशेष त्यांना SC ST लोकांवर जे अन्याय अत्याचार होत आहे, शोषण होत आहे, बलात्कार होत आहे, खून होत आहे, ते थांबलंय का, याच्या संदर्भात कायदे कडक केलेत का किंवा कायद्याची अंमलबजावणी होते का, हा देखील प्रश्न असताना आरक्षण संपवायचं, क्रिमिनल लावायचं म्हणजे एक प्रकारे गुलामगिरी लागायची, एक प्रकारे मनुवादी प्रवृत्ती लादायची. आणि मग इथं जे सुटापुटात राहणारा जे तरुण आहे, इथं जे सुटापुटात राहणारा आंबेडकरवादी म्हणजे व्यक्ती आहे तो म्हणजे चालत असताना गावामधून असेल, इथल्या ह्याच्यातून असेल, रस्त्यावरून चालत असताना या इथल्या जातीवादी लोकांना असं वाटतंय की रस्त्यावरून चालत नाही तर आमच्या छाताडावर चालत आहे, अशा पद्धतीची भूमिका वाटत असल्यामुळं, अशा पद्धतीच्या सडक्या मेंदूच्या लोकांना वाटत असल्यामुळंच खैरलांजीसारख्या घटना निश्चितच घडत आहेत. आणि म्हणून खैरलांजी आज 18 वर्ष कंप्लीट झाली या घटनेला, परंतु आजही इथं क्षणाक्षणाला मिनटा मिनटाला ॲट्रॉसिटी होत आहेत, अन्याय अत्याचार होत आहेत. आणि म्हणून हे कुठं तर थांबायला पाहिजे आणि हे थांबणार कधी हा देखील प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. आज लातूरमध्ये विशेषतः हत्याकांडाचं, दलित हत्याकांडाचं पॅटर्न निर्माण झालं आहे. सायली गायकवाड असेल, अरविंद खोपे असेल, या विद्यार्थ्याचा म्हणजे शाळेमध्ये मृत्यू झाला, त्या सायलीचा रेप विथ मर्डर झाला, त्या विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाला, तरी परंतु इथं जात बघून, धर्म बघून, पंथ बघून मेणबत्त्या पेटवायच्या का, अन्याय अत्याचाराला वाचा फोडायची का, ही इथली राजकीय मंडळी किंवा इथला समाजाची मानसिकता नक्कीच झालेली दिसून येत आहे. आज उच्चवर्णीय लोकांवर जर अन्याय अत्याचार झाला, काही म्हणजे कुठला घटनाक्रम व्हायला कुणावरच होऊ नये, पण त्याच्यावर तात्काळ ॲक्शन घेतली जाते, तात्काळ पोलीस ॲक्शनमध्ये येतात, प्रसंगी एन्काउंटर करतात. काल परवाच्या घटनेमध्ये बदलापूरच्या घटनेसंदर्भामध्ये त्या शिंदेचा, अक्षय शिंदेचा म्हणजे त्याला गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. त्याच्यावर अनेक म्हणजे मत मतांतरे झाले किंवा विरोधात असेल, समर्थनात असेल, त्याच्यावर मत व्यक्त केलं, परंतु पोलीस प्रशासन असेल किंवा गृह खातं असेल, महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, दलितांच्या हत्या संदर्भामध्ये ॲक्शन मोडमध्ये कधी येणार? तर त्या संदर्भात दलितांच्या अन्याय अत्याचार झाला तर पोलीस प्रशासन असेल FIR दाखल करायला तयार होत नाही, जातीवादी घटना मानायला तयार होत नाही. एवढंच कशाला, त्या खैरलांजी घटनेच्या संदर्भामध्ये तत्कालीन गृहमंत्री RR Patil यांनी त्या घटनेच्या संदर्भामध्ये समाजामध्ये जो म्हणजे अन्यायाच्या विरुद्ध आवाज तयार झाला, तो आवाज उद्रेक हा नक्षलवाद्याचा उद्रेक होता किंवा नक्षलवाद्याचा हात होता, अशा पद्धतीचे जबाबदार व्यक्तीने वक्तव्य करून समाजाच्या म्हणजे भावना दुखावण्याचंच काम त्यावेळेस RR Patil यांनी केलं होतं. म्हणजे अशा पद्धतीची भावना कायदा व सुव्यवस्था असेल किंवा नियम असेल, हे फक्त दलितांना वेगळे आणि इथल्या सवर्णाला, उच्चवर्णीयाला आणि सत्ताधाऱ्यांच्या नातलगांना, सत्ताधारी पक्षातल्या लोकांना वेगळ्या पद्धतीने लावले जातात. हा देखील प्रसंग म्हणजे निश्चितपणेच पाहावयास मिळत आहे. बदलापूरच्या घटनेसंदर्भात शिंदेचा अक्षय शिंदे, आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, हैदराबादच्या घटनेमध्ये एन्काउंटर झाला, उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ सरकार जे आहे ते विशेषतः मुस्लिम जे लोक आहेत त्यांचं म्हणजे एन्काउंटर करण्यामध्ये अग्रेसर आहे असंही आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु दलितांच्या हत्याकांडाच्या संदर्भात, रेपच्या संदर्भामध्ये, मर्डरच्या संदर्भामध्ये आवाज उठवायचा नाही किंवा जात बघून, धर्म बघून, पंथ बघून न्याय देण्याची भूमिका निश्चित तिथल्या सरकारची, सत्ताधाऱ्याची नेहमीच दिसून येतो आहे. आणि म्हणून लातूरमध्ये ज्या विद्यार्थ्याचा मर्डर झाला, खून झाला, बलात्कार झाला, त्या संदर्भामध्ये सक्त ॲक्शन घेताना सुद्धा पोलीस प्रशासनाचे हात म्हणजे थरथर कापत होते, हे निश्चितपणे दिसून येत आहे. परंतु बदलापूरच्या घटनेच्या संदर्भामध्ये पुरावे नष्ट करण्यासाठी आणि तो संस्थाचालक BJP किंवा RSS किंवा इथल्या सत्ताधारी पक्षाचा किंवा गृहमंत्र्याच्या जवळचा आहे अशा पद्धतीचं बोललं जात असल्यामुळं काय झालं, त्याचा एन्काउंटर झाला पुरावे नष्ट करण्यासाठी. लातूरमध्ये एक नामांकित संस्था आहे शिवाजीराव पाटील कव्हेकर यांची JSPM संस्था, JSPM शिक्षण प्रसारक मंडळ, आणि त्या शिक्षण प्रसारक मंडळाचे जे ही शिक्षण प्रसारक मंडळ जे आहे JSPM Shivajirao Patil Kavhekar हे स्वतः माजी आमदार आहेत. शिवाजीराव पाटील कव्हेकर हे माजी आमदार असल्यामुळं आणि BJP पक्षामध्ये असल्यामुळं किंवा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्यामुळं, म्हणजे करीबी असल्यामुळं त्यांच्यावर म्हणजे गुन्हा दाखल होऊ शकला नाही. आणि बदलापूरच्या घटनेसंदर्भामध्ये संस्था चालकावर गुन्हे दाखल झाले, परंतु इथं लातूरमध्ये त्या घटनेसंदर्भामध्ये शिक्षण संस्थेवर गुन्हा दाखल झाला नाही. आणि असा बरं झाला बी असता कदाचित, तरी पण ती जी मुख्य आरोपी आहे कुठला, त्या अरविंद खोपेचा जे मुख्य आरोपी जो आहे तो शिक्षक विनायक टेंकाळे, त्या विनायक टेंकाळेला कदाचित मग मारला असतं अशी सुद्धा चर्चा या ठिकाणी आहे. कारण शिवाजीराव पाटील कव्हेकर किंवा त्यांचा म्हणजे संबंधित जे लोक आहेत संस्थाचालक, त्यांच्यावर जर गुन्हे दाखल झाले असेल तर त्यांना वाचवण्यासाठी तात्काळ म्हणजे सत्य बाहेर येऊ नये म्हणून विनायक टेंकाळे जो आरोपी आहे, मुख्य आरोपी त्या घटनेसंदर्भातला, त्याचाही एन्काऊंटर केला असता का, असा देखील प्रश्न किंवा अशी सुद्धा चर्चा लातूर शहरामध्ये नक्कीच निर्माण झालेली आहे. म्हणून जात बघून, पंथ बघून, धर्म बघून, पक्ष बघून, सरकारच्या जवळचे, सत्ताधाऱ्याच्या जवळचे, गृहमंत्र्याच्या जवळचे बघून इथं न्याय दिला जातो. मग इथल्या दलितांना न्याय मिळतो का नाही हा देखील प्रश्न नक्कीच अनुत्तरित दिसून येत आहे. म्हणून खैरलांजी घटना असेल किंवा महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये वेगवेगळ्या घटना घडत आहेत, त्या घटना घडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याची, ॲट्रॉसिटीच्या कायद्याची अंमलबजावणी होणं हे नक्कीच गरजेचं आहे. परंतु इथल्या व्यवस्थेनं दलिताकडे बघण्याचा जो चष्मा जो घातलेला आहे, हा जो चष्मा म्हणजे अन्यायकारक जर असेल तर निश्चितच काय होईल, न्याय मिळणार नाही. ज्या पद्धतीने भोतमांगे 2017मध्ये न्याय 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 म्हणून मेला आणि आपल्या पत्नीला, आपल्या मुलीला, आपल्या दोन मुलांना न्याय देऊ शकला नाही आणि स्वतः ही झाला. आणि कदाचित ते बोललं जाते की ती सुरेखा जे भोतमांगे आहे ती अतिशय स्वाभिमानी आणि एक सन्मानपूर्वक जीवन जगणारी महिला होती. कदाचित ती जर वाचली असती तर फुलनदेवी सारखा तिने तिच्यावर अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांचा नक्कीच बदला घेतला असता का, असे देखील म्हणजे चर्चा इथल्या महाराष्ट्रामध्ये नक्कीच निर्माण झालेली होती. कारण ती एक स्वाभिमानी महिला होती आणि ज्या पद्धतीने फुलनदेवी यांनी तिच्यावर बलात्कार करणाऱ्या, तिच्यावर गँगरेप करणाऱ्या लोकांना ठाकूरला भैमई गावामध्ये चौकामध्ये उभा करून गोळ्या घातल्या आणि आपल्या अन्यायाचा बदला घेतला, तशा पद्धतीने तिने बदला घेतला असता का? कारण न्याय तर तिला मिळालाच नाही किंवा न्यायाची प्रक्रिया ही म्हणजे लेट न्याय म्हणजे मिळत असेल, उशिरा न्याय म्हणजे ही न्याय न मिळण्याचीच परिभाषा आहे असे ही दिसून येत आहे. म्हणून आपल्या देशामध्ये निश्चितपणानेच कुणी असो काय कायद्याचं म्हणजे पालन केलं पाहिजे आणि कायद्यापुढे सर्व समान आणि कायदा हा सर्वांना न्याय देणारा असला पाहिजे. नक्कीच या संदर्भामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. यावर तो आपल्या काय प्रतिक्रिया आहेत? खैरलांजी ते आतापर्यंत ज्या घटनाक्रम आहेत किंवा दलितांचे अन्याय अत्याचार थांबलेत का आणि वेगवेगळ्या म्हणजे संदर्भामध्ये दलितांच्या हत्याकांडासंदर्भात किंवा दलित अन्याय अत्याचारासंदर्भामध्ये न्याय मिळालाय का, यावर आपली काय प्रतिक्रिया आहे आम्हाला नक्कीच कळवा. आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.